जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं काही दिवसांपूर्वी म्हणणाऱ्या छगन भुजबळ यांना फक्त एका ओळीचा मेसेज गेला की तुमचा मंत्रिमंडळात समावेश होत आहे. मात्र काहींच्या मते हा निर्णय सात दिवसांपूर्वी म्हणजे आठवड्याभरापूर्वी भुजबळांना देण्यात आला होता. त्याप्रमाणे छगन भुजबळ यांनी मंगळवारी सकाळी दहा वाजता मंत्रिपदाची शपथ घेतली. सध्या सत्याहत्तर वर्षाचे असणारे भुजबळ राज्याच्या राजकारणात इतके महत्त्वाचे का? असं काय आहे की भुजबळांच्या नाराजीची दखल राज्याच्या राजकारणात घेणं भाग पडतं? या विषयावरती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून छगन भुजबळ नावाचं वादळ राज्यात वेगवेगळ्या पदांवरती काम करत आहे. बाळासाहेबांच्या शिवसेनेत असल्यापासून ते आत्ता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असेपर्यंत भुजबळ नेहमीच राज्याच्या राजकारणात सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. त्यांच्यासारखा अनुभवी नेता राज्याला लाभला असं आता अनेक जण म्हणताना पाहायला सुद्धा मिळतंय. मात्र महायुती सरकारचा शपथविधी झाल्यानंतर भुजबळांना डावलण्यात आलं होतं. मग भुजबळांनी थेट अजित पवार यांच्यावरती निशाणा साधला होता. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं विधान भुजबळांनी केलं होतं. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यक्रमाला भुजबळ गैरहजर राहत होते. मध्येच ते देवेंद्र फडणवीस यांच्याशी गाठीभेटी घेत होते. त्यामुळे भुजबळ अजित पवारांची साथ सोडणार अशा शंकांनीही वेग घेतला होता. पण अचानक संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यात सहभागी असणाऱ्या वाल्मिक कराडच्या नावानं धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आणि मग मुंडेंच्या जागी कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता निर्माण झाली होती. आणि सरते शेवटी नाव निश्चित झालं ते छगन भुजबळ यांचं. शेवट चांगला तर सारं काही चांगलं असं भुजबळ म्हणताना आता पाहायला मिळतात. पण असं काय झालं की छगन भुजबळ यांची मंत्रिपदी नियुक्ती करण्याशिवाय अजित पवारांसमोर इलाज राहिला नाही किंवा पर्याय राहिला नाही, याची कारणं आता आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. राज्याच्या राजकारणात भुजबळ महत्त्वाचे का आहेत? पहिलं कारण, राज्यातला प्रमुख ओबीसी नेता. राज्याच्या मंत्रिमंडळात अनेक ओबीसी नावं आहेत. पंकजा मुंडे आहेत, आदिती तटकरे आहेत, अतुल सावे, बावनकुळे सुद्धा आहेत. मात्र यातलं एकही नाव इतकं मजबूत नाही जे भुजबळांची जागा घेऊ शकेल. राज्यात ओबीसींच्या सर्वात मोठा चेहरा म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जातं. महायुतीला विधानसभा निवडणुकीत ओबीसी वोट बँकेचा मोठा फायदा झाला होता. त्यामुळेच भुजबळांना पर्याय सध्या तरी महायुतीत पाहायला मिळत नाही. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांना थेट भिडणारा नेता म्हणूनही भुजबळांकडे पाहिलं गेलंय. हेही एक प्रमुख कारण भुजबळांना मंत्रिपद देऊन गेलं. दुसरं कारण, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. राज्यात ओबीसी समाजाचं वर्चस्व आहे आणि हा समाज सर्वात मोठा समाज म्हणून महाराष्ट्रात पाहायला मिळतो. आगामी चार महिन्यात महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती यांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यात ओबीसी समाजाची मतं हवी असल्यास भुजबळांचा उपयोग करून घेता येऊ शकतो. त्यामुळे योग्य वेळेत भुजबळांना मंत्रिपद देऊन महायुतीनं आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं पावलं उचलल्याचं पाहायला मिळतंय. तिसरं कारण, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेले त्यांचे उत्तम संबंध.
म्हणजे तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेस महायुती सरकार सत्तेत आलं त्यावेळेस भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्यावरती खुद्द मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं होतं. आता मात्र भुजबळ मंत्री आहेत. All well that ends well असं म्हणत भुजबळांनी वादावरती पडदा टाकलाय खरा, मात्र भुजबळांना मिळालेल्या मंत्रिपदानं त्यांचे विरोधक मनोज जरांगे पाटील यांचा मात्र संताप झालाय. अजित पवार जातीयवादी माणसं पोसत आहेत, अजित पवार प्रचंड मोठी चूक करत आहेत, याच्या परिणामांना त्यांना सामोरं जावं लागेल असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. एकीकडे all well that ends well असं म्हणत असताना छगन भुजबळ यांनी झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हटलं आणि अजित पवारांशी असलेल्या नाराजी नाट्यावरती पडदा टाकलाय खरा, मात्र आता छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातला कलगीतुरा आगामी काळात पुन्हा एकदा राज्यात रंगणार का? छगन भुजबळ यांची मंत्रिपदी नियुक्ती करून महायुती ओबीसी वोट बँक आपल्याकडे खेचण्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यशस्वी होणार का? भुजबळ यांचं वय पाहता हे त्यांचं अखेरचं मंत्रिपद असू शकतं का? या साऱ्या प्रश्नांवरती तुम्हाला काय वाटतं ते घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.